हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अंकाच्या विमोचनाचा समारंभ आटपून सई नुकतीच घरी परतली होती. ग्लासभर थंड पाणी पीत डोळे मिटून बसलेली असतानाच उत्सुकतेपोटी मोबाईलमध्ये काढलेल्या कार्यक्रमाचे फोटो बघू लागली. अस्थिर चित्त हळूहळू शांत होत गेले. निवांत बसून समारंभाचे फोटो ती बघू लागली. फोटो बघताना नकळत तिचे लक्ष फोटोतील तिच्याच मुखावर स्थिरावले. ती पुस्तक हातात घेऊन खळखळून हसत होती. त्या क्षणीच तिला मृणालचे शब्द आठवले. ताई, मला तुमचं व्यक्तिमत्व खूप आवडलं. तुमचा हसतमुख आणि सदाबहार व्यक्तिमत्व मला प्रभावित करून गेला. आजच कार्यक्रमात पहिल्यांदा भेटलेल्या मृणालचे ते शब्द आठवताच सईच्या मुखावर परत खोल व गंभीर स्मित उमटले आणि तिने एक दीर्घ सुस्कारा सोडला. विचार करू लागली, सदाबहार व्यक्तिमत्व भासणाऱ्या माझ्या मुखावर दिसणाऱ्या या स्मितामुळे जरी मी हसतमुख वाटत असली, पण या स्मितामागं दडलेल्या वेदना फक्त मला आणि मलाच माहीत आहेत. आजचा समारंभ यशस्वी झाला व तिथे उपस्थितांनी तिच्यासह सर्वांचे गोड कौतुक केले. पण मागील 5 महिन्यांपासून आजच्या दिवसासाठी तिने ज्या वेदना सोसल्या होत्या, तिच्या त्या वेदना तिच्या मुखावरील स्मितात कोणालाही दिसू शकल्या नव्हत्या. त्या वेदना अंकासाठी उपसलेल्या कष्टाच्या नव्हत्या, तर त्या अपमानाच्या होत्या, जो तिला भेटत जाणारे करीत गेले. पण तिने फक्त आजच्या दिवसासाठी तो अपमान मनात पचवून पोटात पाणी गिळून घेतले होते. सई, तू खूप घमंडी, गर्विष्ठ, अहंकारी स्वभावाची, अतेताईपणा करणारी, हुकूम बजावणारी आणि स्वतः समोर इतरांना तुच्छ लेखणारी आहेस. म्हणूनच आज तुझ्यासोबत तुझ्या या कार्यात तुझी कोणी मैत्रीण तुझ्या सोबतीला नाही आणि मला व माझ्या मैत्रिणीला तुझ्यासोबत कोणताच संपर्क ठेवायचा नाही. समाजात आमचा मान सन्मान प्रतिष्ठा आहे. तुझ्यामुळे आम्हाला समाजात आमची प्रतिष्ठा खराब करायची नाही.
साधारणतः 4 महिन्यापूर्वी तिच्यावर अंकाच्या प्रकाशनाची जबाबदारी असल्यामुळे त्यासंबंधी त्या 4-7 जणींनी आपापसात गोळा करणाऱ्या वर्गणीच्या मागणीवरून ती पैसे खायलाच हे सगळे सोंग उभे करत आहे असा एकमताने ठाम विश्वास ठेवून तिच्यावर अविश्वास आणून असले बिनबुडाचे व कोयत्या मनाचे आरोप करून त्या तिघींनी तिच्या हृदयाला छेद करून जाणाऱ्या शब्दांचे भाले टोचून तिला घायाळ केले होते. हे सगळे बोलत असताना त्या तिघींनी हे माहितीच नव्हतं की तिच्या मैत्रिणींचा गोतावळा कसा व किती जवळचा आहे. एका फोनवर रात्रभरात अडल्या नडल्यास डोळे झाकून लाख रुपये देणारी तिची सोनीताई तिच्या रक्ताच्या नात्यातली का नाही, तर फक्त या साहित्यामुळे मागील 7 वर्षांपासून जपलेली ते मैत्रीचे नाते. तिची कपूताई तिला एक खास शैलीची साडी आवडली म्हणून किमतीची पर्वा न करता तिला सरप्राईज गिफ्ट मुंबईवरून पाठवते व लहान बहिणीचे लाड पुरवते, ते फक्त मैत्रीचे स्नेहबंध. तिची महिला वकील मैत्रीण तिच्या संदर्भात नेहमीच 2 इंच छाती गर्वाने फुगवून सांगते, ही माझी मैत्रीण. जरी उरात अपमानजनक शब्दांचे काटे टोचून झालेल्या त्या जखमेतून भळभळ रक्त वाहून तिला वेदना होत होत्या, परंतु फक्त त्या एका रात्रीपुरत्याच तिने ते सल टोचू दिले नाही. कारण दुसऱ्या दिवशी तिला हाती घेतलेल्या कामाच्या पूर्ततेसाठी खांद्याचा लोंबकळता पदर कमरेला खोचून कार्याला सज्ज व्हायचे होते. सईला विश्वास होता, जिथं एक द्वार बंद होतं तिथे नवीन 4 द्वार उघडी होतात. बरेचदा तिला वाटून जाते, माणसाने कायमच कोणावर विश्वास ठेवावा या ठेवू नये, परंतु त्याने समोर टाकलेल्या परिस्थितीवर मात्र कायम विश्वास ठेवावा. कारण परिस्थितीच मानवाचे जीवन घडवत असते व माणसं ओळखायला शिकवते. आणि म्हणून हृदयाला घायाळ करणाऱ्या अपमानांच्या वेदनावर तिने सोज्वळतेने खिपली ओढून आपल्या ध्येयाला पूर्णत्वास नेण्यासाठी नवीन प्रयत्न आरंभले. वास्तविक पाहता त्या तिघींनी असूया, ईर्ष्या, द्वेष, मत्सर या भावनांनी तिच्यावर फक्त आरोपच केले नाही, तर त्यातील एकीने जीवाचा आटापिटा पराकाष्ठा करून तिचा अंक पूर्णत्वास जाणार नाही याची पूर्ण जंगच छेडत तो फिसकटण्याचा पूर्ण प्लॅनिंगच केली होती.
पण फार जुनी एक म्हण आहे, ढोराच्या सरापल्याने वाघ मरत नाही. आणि ध्येय निश्चित, प्रयत्न प्रामाणिक व नीतिमत्ता साफ असेल तर कार्यसिद्धीस कुणीच अडवू शकत नाही. सईसोबत देखील तसेच झाले. पुढेही तिला जवळचे आहोत असे भासवणाऱ्यांमधून छोट्या मोठ्या अपमानाच्या जहराचे कडू डोस पाजणारे अंकाच्या निर्मितीत भेटत गेले. पण अंक काढण्याचे तिचे स्वप्न एवढे जबरदस्त होते की ती निमूटपणे समोर येईल त्या कटू अनुभवाचे घोट पीत गेली. सई कोण होती, कुठली होती, कशी दिसत होती याने काही फरक पडतं? कारण ती नेहमी एक वाक्य बोलत असायची, माणसाच्या दिसण्यापेक्षा त्याचे असणे महत्त्वाचे. दिसणे आणि असणे या दोन वेगवेगळ्या बाबी. कोणी रंगाने गोरागोमटा, सुंदर, आकर्षक, तुकतुकीत त्वचा असलेला असेल, पण मनात कपट असेल, शंकेने, द्वेषाने, मत्सराने भरलेला असेल तर काय कामाचे ते बाह्य शरीर सौंदर्य? आपल्याच विचारात गुंग असणाऱ्या सईला कार्यक्रमाचे फोटो बघत असताना वारंवार मृणालचे ते शब्द आठवत होते. शेवटी तिने एक लांब सुस्कारा सोडला. मुखावर खेळणारे स्मित व त्यामागील वेदना हेच तर माझे कणखर आयुष्य जगण्याचे बळ आहे.